विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता. 12 नोव्हेंबरच्या आसपास निवडणूक होणार असल्याचे मुख्यमंत्री शिंदेंचे संकेत. महाविकास आघाडीची सत्ता आल्यास जुनी पेन्शन लागू करणार, उद्धव ठाकरेंची मोठी घोषणा. तर जुन्या पेन्शनबाबत ठाकरेंचं खोटं आश्वासन, नितेश राणेंची टीका. लोकसभा निवडणुकीपूर्वी मला पंतप्रधान पदाची ऑफर, नितीन गडकरींचा मोठा गौप्यस्फोट. पक्षासाठी ऑफर धुडकावली, गडकरींचा दावा. तर कुणी ऑफर देईल असं वाटत नाही, राऊतांचं वक्तव्य. ठाकरे सीएम झाल्यास सुखाचे दिवस येतील, संजय राऊतांचं विधान. तर राज्याचे सर्व सूत्र ठाकरेंकडेच येणार असल्याचाही व्यक्त केला विश्वास. फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील, Beed च्या गहिनीनाथ गडावरील महंत विठ्ठल महाराजांची भविष्यवाणी. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भविष्यवाणीची चर्चा. Nashik आत भाषणावेळी भुजबळांकडून हनुमान चालिसाचा आवाज कमी करण्याची विनंती. तर हनुमान चालिसाव्याला बाई Nashik ला पोहोचल्या पाहिजेत, संजय राऊतांचा नवनीत राणांवर निशाणा. धनगर आरक्षणासाठी नवीन समिती गठीत करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. कायद्याच्या चौकटीत आरक्षण देण्याचा प्रयत्न करणार, बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांचे आदेश. अरविंद केजरीवाल मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार, मनीष सिसोदियाही उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार. महाराष्ट्रासोबत दिल्लीचीही निवडणूक घेण्याची केजरीवालांची मागणी. आयपीआयच्या प्रशांत जाधवांवरील गोळीबार प्रकरणी सुधाकर बडगुजरांच्या मुलावर गुन्हा दाखल. तर मुलाचं नाव घेण्यासाठी पोलिसांकडून आरोपीला मारहाण, सुधाकर बडगुजर यांचा आरोप. लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. उद्या सकाळी 6 वाजता चरणदर्शन रांग बंद होणार, तर उद्या मध्यरात्री 12 वाजता मुखदर्शनाचीही रांग बंद होणार.